हा, ये मागे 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 अजून.
काटे सर, फोटो मारा.
काटे सर, फोटो मारा. रवी साहेब इकडे, साहेब इकडे.
हे आपणा सर्वांना माहीत आहे की लोकशाहीचा हा सर्वात मोठा उत्सव आहे. मतदानाचा हक्क जो आहे तो सकाळी सकाळी सर्व डोंबिवली शहरामधील असणारे नागरिक हे मोठ्या उत्साहामध्ये मतदानाला बाहेर पडलेले आहेत. विकसित भारत हे स्वप्न साकार करण्यासाठी पंतप्रधानांचं मोठ्या उत्साहामध्ये शहरातील प्रत्येकजण हा मतदानासाठी उतरलेला आहे. आपल्याला माहीत आहे, मतदान जास्तीत जास्त होणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून महायुतीचे कार्यकर्ते.